प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं सिडकोच्या प्रशासक यांना विविध मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. यावेळी त्यांनी सिडको वासियांना घरे फ्री होल्ड करण्याच्या महत्त्वाच्या मुद्द्यावर निवेदन देत विभाग प्रमुख निवृत्ती धात्रक यांनी विविध विषय मांडले.
सिडको प्रशासनाने नागरिकांसाठी सुमारे चाळीस ते पंचेचाळीस वर्षापूर्वी घरं बांधून दिलेली. त्यावेळी सिडकोने नागरिकांकडून एक रकमी कर्जाऊ किंवा एक रकमी अशा रकमा वसूल केलेल्या आहे. मात्र सिडकोने कालांतराने नागरिकांकडून त्यांना अनभिज्ञ ठेवून त्यांच्याकडून लीज डीड करून घेतलेले आहे. वास्तविक हे घरं त्यांनी एक रकमी स्वरूपात दिलेले असल्याने त्याच्यावर सिडकोचा कोणताही हक्क राहत नव्हता. मात्र सिडकोने लीज हा करून घेतलेला आहे आणि आता फ्री होल्ड करण्याच्या बदल्यात ते जनतेकडून अवाच्या सव्वा पैसे स्वीकारण्याची डाव रचत आहे. त्यास प्रहार जनशक्ती पक्षातर्फे आमचा सक्त विरोध आहे आणि सदरील फ्री होल्ड करा, पण विना अट विना शुल्क कोणतीही रक्कम न घेता घरे, प्लॉट जे सदनिका वगैरे जे असतील ते सर्व विना अट सिडकोने फ्री होल्ड करावे, ही आमची रास्त मागणी आहे. आणि त्यासाठी आम्ही आज माननीय साटोटे साहेबांकडे निवेदन दिलेलं आहे, त्यात स्वीकार केलेला आहे आणि त्यांनी त्यात बरेच आमच्या मागण्या आहे त्याची विचार करण्याचा आश्वासन दिलेलं आहे आणि वरिष्ठांकडे काही प्रश्न मार्गी लावू असे आम्हाला आश्वासन दिलेले आहे. त्याच्यात काही पंडितनगर येथील टपरी प्लॉट आहे, काही रहिवासी प्लॉट आहे, ते पुनर्वसन म्हणून दिलेले आहे. ते जवळजवळ चाळीस चाळीस वर्ष झाले आज त्या पुनर्वसन प्लॉटला. मात्र ते जुन्या पुनर्वसन दिले असल्याने अहस्तांतरणीय म्हणून त्याच्यावर शिक्का आहे, त्याच्यामुळे ते ट्रान्सफर होत नसल्यामुळे नागरिकांची फार मोठी गैरसोय झालेली आहे. तर त्याच्यासाठी ते मुख्य प्रवाहात आणण्यासाठी व ते हस्तांतरण करण्यासाठी सुद्धा आम्ही या निवेदनात आमची मागणी टाकलेली आहे. तर सिडकोने त्याबाबत योग्य तो विचार करण्याबाबत सा साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे. आणि सिडको जी बांधकामासंदर्भात पहिला मजला विस्तारीकरण शुल्क म्हणून सत्याऐंशी हजार रुपये आकारते जी एस टीसह, ती आम्हाला प्रहार जनशक्ती पक्षातर्फे आम्ही त्याची निषेध करतो. ती मागणी त्यांनी रक्कम घेण्यास आमची हरकत आहे, ती घेऊ नये. कारण सुरुवातीला ज्यावेळी पहिला मजला सिडको परवानगी देत होती त्यावेळेस फक्त सात हजार आठशे अशी रक्कम घेत होती साधारण दोन हजार सोळाच्या आसपास. मात्र मध्यंतरीच्या काळात सिडकोने बांधकाम प्रकल्प जे आहे ते ना नाशिक महानगरपालिकेकडे वर्ग केले. वर्ग केल्यानंतर सिडकोने नागरिकांकडून कोणतीही रक्कम घेणे जरुरी नव्हते. मात्र सिडकोने त्यात त्यांचा डाव रचला आणि नागरिकांकडून काही रक्कम घेण्यास सुरुवात केली आणि आता आज ती रक्कम सत्याऐंशी हजार रुपये आहे, तर ती सुद्धा कमी करून मिळावी यासाठी आम्ही सिडकोकडे या निवेदनात निवेदनात मागणी केलेली आहे.
आणि सिडकोमध्ये जे काही कामं केली जातात, जे काही सिडको प्रशासनातर्फे निर्णय घेतले जातात, तर त्यामध्ये येथील स्थानिक नागरिकांना नागरिकांचे प्रतिनिधी घेऊन त्यांना सामील करून घ्यावे आणि मगच निर्णय घ्यावा. एकतर्फी सिडको प्रशासनाने अशा ना सिडकोच्या नागरिक घरांविषयी कोणत्याही प्रकारचा निर्णय घेऊ नये, तो आम्हास मान्य नाही. आम्ही त्यास सक्त विरोध करणार म्हणजे करणार. काही टपरी प्लॉट, काही प्लॉट असे आहेत की त्याला मालकच नाही आहे, तर सिडको प्रशासनाने ते टपरी प्लॉट ताब्यात घेऊन त्याचा रिटेंडरिंग करावा किंवा गरजू लोकांना विक्री करावा, अशी आमची रास्त मागणी आहे. आणि काही घरं असे आहेत की काही एक साध्या वीस रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर त्यांनी विक्री केलेले घरं लोक ते विकून गेलेले आहे, परंतु आज मितीस ते घरं त्या लोकांच्या नावावर होत नाही, तर फार मोठी अडचण घरधारकाला झालेली आहे. तर त्या गोष्टीचा सिडको प्रशासनाने विचार करून ती घरं त्या ज्यांच्या ना ज्या ज्यांनी विकत घेतलेले त्यांच्या नावावर करण्यात यावी आणि त्याच्याकडून काय असेल ती कागदपत्रांची पूर्तता करून घ्यावी. कारण मूळ मालक आता हजरच होऊ शकत नाही, तर त्याच्या नावावर होणार नाही, म्हणून सिडकोने यात मध्यस्थी करून ती जे घरं आहेत जे त्यांच्या नावावर करून द्यावेत अशी प्रहार जनशक्ती पक्षातर्फे मागणी आहे. ठीक आहे, या सर्व मागण्यांचा. आणि दुसरी गोष्ट, सिडको प्रशासनाने प्रत्येक चलनावर, विविध चलनांवर जी एस टी आकारण्यास सुरुवात केली आहे दोन हजार माझ्या मते पाच सहा वर्षापासून. तर ती ती कमी करा किंवा बंद करा, एक तर बंदच करा. इथं केंद्र शासनाने ती जी एस टी साधारण फार कमी प्रमाणात आता कमी केलेली आहे, तरी सिडको प्रशासनाने त्यावरची जी एस टी कोणतीही कमी केली ती कमी कराच, परंतु कालांतराने ती पूर्णपणे जी एस टी बंद करा. ती एक प्रकारे झिजिया कर म्हणून सिडकोवासियांवरून प्रशासनाला लादलेली एक झिजिया कर आहे, तो यामास मान्य नाही. या सर्व बाबींचा साटोटे साहेबांनी आमच्या मागण्या ऐकून घेतल्या आणि वरिष्ठांना आम्ही हे सर्व कळवू आणि आश्वासन दिले की मार्गी लावतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या निवेदनावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे सिडको विभाग प्रमुख निवृत्ती धात्रक, माजी संपर्क प्रमुख दत्तूभाऊ बोडके, शहर प्रमुख श्याम गोसावी, सागर सराफ, शोभाताई काळे, जयेश काळे तसंच कार्यकर्ते उपस्थित होते. सिडको प्रशासनाने वेळीच नागरिकांच्या सर्व मागण्यांची दखल घेऊन नागरिकांना निशुल्क फ्री होल्ड कागदपत्र त्वरित वितरित करावी अशी मागणीही केली. Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.